प्रलंबित मागण्यांसाठी सांगली जिल्ह्यातील शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आक्रमक. 15 मार्च 2024च्या काळ्या कायद्याने शिक्षण क्षेत्राचा श्वास गुदमरतोय. शिक्षणासाठी तुटपुंजी तरतूद पुरोगामी महाराष्ट्राच्या प्रगतीला खो घालते. पृथ्वीराज पाटील यांचा शासनावर घणाघाती हल्लाबोल. जगातील छोटे देशही शिक्षणावर भरपूर खर्च करतात. केंद्रात महाआघाडी सरकार असताना डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या काळात शिक्षणासाठी प्राधान्यानं जीडीपीच्या 5.25% तरतूद केली, परंतु दुर्दैवाने मोदी सरकारच्या बजेटमध्ये शिक्षणासाठीची तरतूद 2.5 टक्क्यांवर आली. राज्यातही यापेक्षा वेगळे चित्र नाही. त्यामुळे महाराष्ट्राचे बहुजन समाजाचे शिक्षण धोक्यात आले आहे. राज्यात महाआघाडी सरकार येताच शिक्षण क्षेत्रातील सर्व घटकांच्या समस्यांवर तोडगा काढला जाईल. आपले प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेस पक्षाचा कायम आपल्याला पाठिंबा आहे, असे प्रतिपादन सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ आयोजित सांगली जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या विराट मोर्चात आंदोलक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्था चालकांसमोर ते बोलत होते. यावेळी रावसाहेब पाटील, RS Chopde यांनी शिक्षण क्षेत्रातील समस्या तातडीने सोडवण्यासाठी शासनाने पावले उचलावीत असे सांगितले. विविध संघटना प्रतिनिधींनी मनोगते व्यक्त केली. आज सकाळी 12 वाजता क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यास अभिवादन करून विराट मोर्चाला प्रारंभ झाला. या मोर्चात जिल्ह्यातील 28 संघटना सहभागी झाल्या होत्या. एकच मिशन, जुनी पेन्शन. 15 मार्चचा काळा कायदा रद्द करा, शाळा तेथे मुख्याध्यापक पद दिले पाहिजे, 100% अनुदान दिलेच पाहिजे इत्यादी विविध 16 मागण्यांवरील घोषणांनी परिसर दणाणून गेला. या मोर्चात रावसाहेब पाटील, RS Chopde, Vinod Patole, आटपाडीचे रावसाहेब पाटील, संजय दुधाळ, भगवानराव साळुंके, JS Patil आप्पा, प्राध्यापक ND Birnale, Sanjay Kumar Jhambare, Rajendra Nagargoje, Amol Shinde, Amol Mane, Vijay Kamble, Balasaheb Katare, Arvind Gawade, Prashant Chavan, Faisal Patel, SY Jadhav, Arvind Jainapure, Sudhakar Mane, JS Patil, Sanjay Kadam, शिक्षण संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
पॅरिसला ऑलिम्पिक चालू आहे सर. हमारी आबादी 130 करोड म्हणतो, पण मेडलच्या बाबतीत मात्र आमचा खूप मोठा दुष्काळ दिसतो. अहो, ज्या क्षेत्रामध्ये क्रीडा शिक्षक असले पाहिजे, जिथं विद्यार्थी खेळाडू घडला पाहिजे, त्या शाळेत क्रीडा शिक्षक आहे का?
ज्या ज्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी तुम्ही आमच्या जबाबदार जबाबदार टाकता, त्या शाळेत कला शिक्षक आहे का? आणि तेव्हापासून 2017चा ऑनलाईन तुम्ही संच मान्यता केली, तेव्हापासून हे सगळं बंद झाले. कधी होणार आहे? म्हणून मी मगाशी म्हटलं, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, हे चालणार नाही आपल्याला.
शैक्षणिक क्षेत्रावर एक प्रकारचा वरवंटा फिरला म्हटलं तर काही हरकत नाही. त्या अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी त्या आता बंद पडत चाललेल्या आहेत. अनेक शिक्षकांचे अगदी संसार तर मातीमोल झालेलेच आहेत, कारण जे टप्पा अनुदानावर जे आहे ते आता रिटायरमेंटला व्हायला तरी सुद्धा त्यांच्या टप्प्यावर ते जात नाहीत, अशी वस्तुस्थिती आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा सगळ्या शाळांच्या म्हणजे अनुदानाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, भरतीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, शिक्षकेतरांचा प्रश्न निर्माण झालेला आहे, जुन्या पेन्शनचा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे शैक्षणिक क्षेत्र हे जे राष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र आहे की ज्याच्याकडे सरकारनं अतिशय काळजीपूर्वक बघितलं पाहिजे आणि त्याला पहिला क्रमांक दिला पाहिजे. संरक्षणाखालोखाल शिक्षण क्षेत्र पाहिजे, पण दुर्दैवानं आपल्या याच्यामध्ये त्या शिक्षण क्षेत्रालाच बरोबर बाजूला लोटलं जातंय आणि त्याच्याकडे दुर्लक्ष होत नाही. आपले लोकप्रतिनिधी सुद्धा तेवढ्या मोठ्या ठामपणे ज्या पद्धतीनं तिथं मांडायचं त्या पद्धतीनं मांडत नाहीत, हे आपल्याला आता दिसत आलेलं आहे. गेल्या 20 वर्षामध्ये ह्या प्रश्नांची सोडवणूक झालेली नाही. तेव्हा आता काहीतरी लढा हा असा पाहिजे की त्याच्यामध्ये काहीतरी फलनिष्पत्ती झाली पाहिजे. सातत्यानं आम्ही आश्वासन घेतोय आणि गप बसतोय, पण त्याच्या
विद्यार्थी संख्या नावानाव कमी झालेली आहे आणि त्यामुळं या पटसंख्येकडे सुद्धा सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, अशी विनंती करण्यासाठी शांततामय मार्गानं हा आमचा मोर्चा असेल. आदरणीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्याचबरोबर शिक्षणाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, राज्यातनं संचालक माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे. सहानुभूतीपूर्वक विचार करावा यासाठी हा शांततामय मार्गानं चाललेला मोर्चा आहे. आपण सर्वांनी सहकार्य करावं ही नम्र विनंती करतो.
राज्य मुख्याध्यापक संघ तसंच सांगली जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ याच्या अंतर्गत जवळजवळ 30-35 संघटना एकत्र येऊन त्या ठिकाणी फार मोठं मोर्चाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. बहुजन व्यवस्थेसाठी असलेली जी शिक्षण व्यवस्था आहे ती कमकुवत करण्याचं काम हे शासन करत आहे. वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून अलीकडेच परवाच एक GR काढला की खाजगी शिक्षण संस्थांमध्ये आरक्षण लागू असणार नाही, असे नवनवीन निर्णय शासन या पद्धतीने घेत आहे. या सर्वच निर्णयांना चुकीच्या विरोध करण्यासाठी सर्व संघटना आम्ही या ठिकाणी मुख्याध्यापक संघाच्या पाठीशी ठामपणे भविष्यात उभे राहू आणि भविष्यात ज्या ज्यावेळी याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याची भूमिका घ्यावी लागेल त्यावेळी महाराष्ट्र प्रदेश शिक्षक काँग्रेस व सर्व संघटना आम्ही एकत्र येऊन यांच्या पाठीशी ठामपणे राहू. हा निर्णय झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही अशी या ठिकाणी घोषणा करतो. धन्यवाद.